सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.
संगमनेर शहरातील प्रसिद्ध अशोक उदावंत काका यांच्या ए एस ज्वेलर्स एक ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचा स्टॉल लायन्स सफायर बिझनेस एक्स्पोमध्ये लावला गेला. या स्टॉलचं उद्घाटन मालपाणी उद्योग समूहाचे संचालक गिरीश मालपाणी आणि पुणे अग्रसेनचे राजेश अगरवाल यांच्या हस्ते झालंय. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, मैथिली तांबे यांनीही या स्टॉलला भेट दिली. अशोक उदावंत काका यांच्या या स्टॉलवर ग्राहकांना गोल्ड प्लेटेड बटन टॉप्स जोड फक्त वीस रुपयात आणि गोल्ड प्लेटेड शंभर मणी तसेच मंगळसूत्र वाटी जोड फक्त पन्नास रुपयात मिळणार आहेत. या संधीचा महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन अशोक उदावंत काका यांनी केलंय.
मालपाणी सफायर बिझनेस एक्सपो या ठिकाणी बी एकोणनव्वद या क्रमांकावरती आपण अशोक काका वन ग्रॅम गोल्डचा स्टॉल लावलेला आहे. येथून आपण येऊन कुपन घ्यायचं आहे आणि आपणास ते कुपन दुकानात घेऊन आल्यानंतर वीस रुपयामध्ये एक बटन टॉपचा जोड किंवा पन्नास रुपयामध्ये शंभर मणी आणि मंगळसूत्र वाटीचा जोड आपणास मिळणार आहे. फक्त आपण येथून कुपन घ्यायचं आहे आणि दुकानावर यायचं आहे.
अल्पावधीतच अशोक उदावंत काका यांच्या ए एस ज्वेलर्स एक ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचं नाव मार्केटमध्ये झालंय आणि खरेदीसाठी महिलांचा मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.